वाटते ना, हे जे स्ट्रक्चर दिलेलं आहे ना, हे रशियन लोकांच्या हिशोबाने दिलेलं आहे. तोंड अगदी छोटासं. Hello, good morning, welcome back to my channel. Actually evening झालेली आहे, दुपारचे जवळपास 3:30, 3, 3:30 वाजले. अन्वीला झोपवलं मी जस्ट आता. आणि आज थोडंसं लेट झालं कारण वेळेवरच मला आठवलं की पार्लरचं काम करण्याच्या आधी मला मेहंदी लावायचं. सो मेहंदी लावून हेअर वॉश केलं आणि हात पण रंगलेले आहेत अजूनही, कारण भरपूर वेळपर्यंत ॲक्च्युली आज 3 पॅकेट लागले. मी जनरली काही असलं तरच लावते आजकाल, नाही तर नाहीच लावत. तर मागे लावली होती, म्हणजे जवळपास 2 महिन्याच्या आधी लावली होती मी, एप्रिलमध्ये लावली होती. त्याच्यानंतर मग डायरेक्ट आता, त्यामुळे खूप जास्त मेहंदी म्हणजे जवळपास मला 3 पॅकेट्स लागले. असं वाटतंय की तिथे कोणीतरी बसलेलं आहे, <laughs> फॅन ठेवलेला आहे. सो ते झालं. आणि एकतर लेट लावली त्यामुळे वाळेपर्यंत ते सगळं वाट वगैरे वगैरे बघणं सुरू होतं. आणि नंतर मेघा प्रणय पण आले, ते काही कपडे रिसीव करायचे होते, इतवारीवरून दिलेले होते त्या दिवशी. तर एक कसं काही काही शॉपमध्ये जेव्हा आपण साडी वगैरे परचेस करतो ते पॉलिशिंगसाठी ठेवतात. सो ते रिसीव करायचे होते आणि आज चालले ते रिटर्न गावाकडे. सो माझ्याकडे काही सामान होतं ते घेऊन ते गेले आणि त्यानंतर मग अन्वी झोपली. सो आता मी थोडेफार माझे काही कामं करून घेते. भरपूर दिवस झाला मी मोबाईलमधला डेटा खालीच केलेला नाही. काही काही डिलीट करून घेते आणि जे जेवढं पण काही इम्पॉर्टंट आहे ते लॅपटॉपमध्ये सेव्ह करून ठेवते. सो ते खाली करायचे. ॲक्च्युली त्या दिवशी लावलं होता मी मोबाईल लॅपटॉपला, त्यातले काही डाटा ट्रान्सफर करायसाठी मोबाईलमधला डेटा, पण झालं असं की अन्वी आली आणि पटकन मोबाईल काढून घेतला. ते बरं झालं काही डेटा तिथला कॅन्सल नाही झाला, कारण मी कट पेस्ट केलेला होता. सो बघू आता अन्वी झोपलेली त्यामुळे इझिली होऊन जाईल. आणि व्हिडिओ काही काही व्हिडिओ कॅमेरामधले आहेत, जो इथले ताडोबाचे व्हिडिओ आहेत ते कॅमेरामधले असल्यामुळे जास्त MB घेतात, जास्त स्पेस घेतात, वेळ पण लागतो तेवढं ट्रान्सफर व्हायला. आणि त्याच्या आधी मी लावून घेते फेस मास्क. अन्वी झोपले त्यामुळे इझिली होऊन जाईल. बाकी नंतर जे पण काही कामं आहेत पार्लरचे ती मे बी आज संध्याकाळला पॉसिबल झालं तर होईल, म्हणजे जाणार. किंवा मग अन्वीचा ड्रेस अजूनही व्हायला आहे. तिला काल गेलो होतो आम्ही एका ठिकाणी, पण ऑलरेडी ज्या ज्या पॅटर्नचे तिच्याकडे त्याच पॅटर्नचे होते, त्यामुळे मग काल नाही काहीच घेतलेलं नाही. आणि दुसरी गोष्ट, तिचे बुक्स पण काल रिसीव करायचे होते, पण एवढं एकतर ती दुपारी दिवसभर झोपली नव्हती काल आणि एवढं फिरून आलो आम्ही बाहेर, आणि त्यानंतर मग ती मस्त गाडीवर झोपली तर उतरायलाच तयार नाही. दुकानाच्या समोर जाऊन घरी रिटर्न यावं लागलं. हे ॲक्च्युली पल्लूने आणलेले पॅकेट आहेत रशियावरून.
इथे आपल्याकडे 100 रुपीजला एक मिळतो हा पॅकेट, तिथे कमी प्राईसला मिळतो. 100 रुपीजमध्ये 3 पॅकेट्स असं काहीतरी येतात. सो याच्यामध्ये सिरम असतो आणि मधामधात लावणे चांगली गोष्ट, चांगलं असते आपल्या स्किनसाठी, कारण स्किन हायड्रेट ठेवण्याचं काम करतं. मी भरपूर दिवसानंतर यूज करत आहे. बघू आता कुठं जायचं असलं तर यूज करायसाठी एकदम बेस्ट आहे आणि एकदा यूज करून बघा, छान असतं. ज्यांची स्किन खूप ड्राय आहे ना त्यांच्यासाठी एकदम बेस्ट आहे. मधामधात जर आपण असं लावत राहिलं किंवा काही प्रोग्राम आहे तर मेकअप वगैरेच्या आधी जर तुम्ही लावत असणार तर मग एकदमच बेस्ट, कारण तुमची स्किन ऑलरेडी कसं हायड्रेट झालेली असते ना, तर ड्राय स्किनवर मेकअप बसायला नाही पाहत व्यवस्थित. जर स्किन व्यवस्थित हायड्रेट झालेली असेल तर व्यवस्थित मेकअप पण होतो आपला. आणि याच्यामध्ये पूर्ण सिरम दिलेलं आहे. जेवढं पण काही उरलेलं ना हे तुम्ही नंतर पण लावू शकता. एकदा हा मास्क काढलं की याच्यामध्ये पण भरपूरसा लिक्विड असतो. हे वेगवेगळ्या पद्धतीचे तर collagen ultra hydrating essence mask मला थोडंसं असं का म्हणू शकतो आपण आग झाल्यासारखी वाटत आहे, कारण स्किन भरपूर डॅमेज झाली. आता एवढे दिवस झालं शॉपिंगसाठी बाहेर सगळं फिरणं सुरू होतं, त्याच्यानंतर गावाकडे असताना यावेळेला भरपूर माझी स्किन डॅमेज झाली, खूप घाम, म्हणजे यावेळेला खूप विचित्रच गरमी होती गावाकडे. सो त्याच्यामुळे आणि दुसरी गोष्ट ट्रीटमेंट पण नाही करायला भेटाली यावेळेला. सगळं झाल्यानंतर नेक्स्ट मंथमध्ये बघावं लागेल ट्रीटमेंटचं, कारण पल्लूची पण राहिली, माझी पण राहिली. आम्ही काही कारणामुळे सगळं पेंडिंग पेंडिंग होत गेली कामं आणि मग आम्ही ताडोबाला निघून गेलो. तिकडून आल्यानंतर हे प्रोग्रामची शॉपिंग सुरू झाली. सो असं सगळं शेड्यूल बिझी सुरू आहे. आणि आता मी लावून घेतले व्यवस्थित, तर राहू देते थोडा वेळ, जोपर्यंत हे ड्राय होत नाही, जोपर्यंत व्यवस्थित ॲब्झॉर्ब होत नाही. ॲक्च्युली खूप दिवसापासून लावायचं होतं पण वेळच मिळत नव्हतं. आणि जेव्हा तुमचं प्रॉपर बाहेर जाणं बंद होतं त्यावेळेला जर या अशा गोष्टी केल्या ना तर ते कुठे ना कुठे तर काहीतरी फायदा करतं, नाहीतर मग अजिबातच नाही. म्हणून मी आधी जेवढे पण बाहेरचे काही कामं होते ना ते सगळे करून घेतली. मी म्हटलं नंतर पार्लरचे जेवढे काही काम आहे ते नंतर करेल, नाहीतर मग जसं आता फेशियल वगैरे करायचं आहे तर तुम्ही फेशियल करून जर उन्हात फिरत असणार तर मग काही अर्थच नसतो ना. म्हणूनच मी आज मेहंदी लावून घेतली आधी, जेणेकरून मला नंतर फेशियल वगैरे जे पण काही करणे आहे, क्लिनिंग वगैरे ते करता येईल व्यवस्थित. असं वाटतं ना, हे जे स्ट्रक्चर दिलेलं आहे ना हे रशियन लोकांच्या हिशोबाने दिलेलं आहे. तोंड अगदी छोटासं, नाहीतर आपल्याकडे असं थोडंसं असं मोठं दिलेलं असतं कट. हे आहे कोलेजन अल्ट्रा हायड्रेटिंगचं, छान एक वेगवेगळ्या प्रकारचे आहेत. सकाळचे 5 आणि झोपून उठली आहे, तिला थोडंफार उठल्यानंतर काहीतरी खायला देते. का म्हणू शकतो आपण थोडंफार हलकं काहीतरी नाश्त्यासारखं, आणि नाही तर मग बाकी वेळेला अंडे वगैरे असले तर मग आमलेट वगैरे बनवून देते. डिपेंड ऑन किती तिने दूध किती वेळाच्या आधी पिलं होतं त्याच्यानुसार एखादी वस्तू तिला खायला देते. सो आता ती थोडंफार खाते आणि हां, एक गोष्ट सांगायची होती की ज्यांना माहिती असेल नागपूरचं जे शॉप आहे विशाल विशाल साडी सेंटर, त्याच्या जस्ट नंतर त्याच गल्लीमध्ये जस्ट नंतर एक असं शॉप आहे जिथे विशाल साडी सेंटर आहे. त्याच्या जस्ट नंतर थोडं समोर गेलं की लेफ्ट साईडलाच एक शॉप दिसतं. म्हणजे तुम्ही अगदी दुकानाच्या समोर जर उभे असले पार्किंगमध्ये तर तुम्हाला थोडं समोर जर बघितलं डाव्या हाताला तर एक शॉप दिसतो जिथे रेडीमेड चिवडा, चकली ह्या सगळ्या गोष्टी मिळतात. मी फर्स्ट टाइमच त्या दिवशी जाऊन बघितलं. तर सो आम्ही तिथून काही काही वस्तू घेऊन आलो होतो. तर मी जे स्पेशल आणले होते पल्लूने एक दोन काही आपलं जसं सिंगाडा शेव वगैरे असते ते पण तिथं मिळतात पावानुसार किंवा अर्धे किलो हवं असेल तर अर्धे किलो. मी जे आणले होते ते शंकरपाळे आणले होते. तसं बघितलं तर इतवारीला ह्या अशा गोष्टी भरपूर मिळतात, मला माहिती नव्हतं, पण त्या दिवशी मी थोडंसं गेलं गेलं काय गेला गेला येईल अजून. त्या दिवशी थोडंसं एक्सप्लोअर केलं आम्ही तर माहिती झालं. आणि तर दोन प्रकारचे शंकरपाळे त्यांच्याकडे होते. एक होतं गोडमध्ये आणि एक होतं आपलं थोडंसं नमकीन जे असतं त्या नमकीनमध्ये होतं. तर नमकीनवालं ना एकदम म्हणजे एक्झॅक्ट जसं आपण घरी बनवतो ना त्या टाईपचे आहेत आणि अगदी छोटे छोटे आहेत. तर हे अशा पद्धतीने मिळतं, अगदी छोटे छोटे याचे पीसेस केले आहेत. हे आहे नमकीन, हे संपून पण गेलं त्या दिवशी. आणि हे थोडंसं गोडमध्ये, खूप गोड नाही म्हणता येणार पण थोडंफार गोड वाटतं. तर हे थोडेसे दिसायला वेगळे, थोडे मोठे वाटतात कटिंगमध्ये. आणि हे अजून संपायला, ते नमकीनवाले जास्तच सगळ्यांना आवडले, त्यामुळे ते खूप लवकर संपले. अन्वी पण आता मागते तर तिला पण देते थोड्या वेळाने. आणि आज थोडंसं ॲटमॉस्फिअर व्यवस्थित झालेलं आहे, ऊन निघाली आज दिवसभर. तर बघू आता अन्वीचं थोडंसं स्कूलचं पण काही बघायचं आहे अजून. कसं आहे ना, तिचं जोपर्यंत स्कूल एक्झॅक्ट सुरू नाही होणार तर तो जो शेड्यूल आहे तिचं काय द्यायचं आहे काय नाही हे माहिती नाही होणार. बघू आता, चला बघू जिथं पण जाणं होईल, कंटिन्यू vlog होईलच आपला. तर भेटू आपण संध्याकाळी. चल.
तर आम्ही आता आलो विशाल किड्सला, बर्डीला, जो आहे मोदी नंबर 1मध्ये. आणि थोडीफार एंगेजमेंटची शॉपिंग करायची होती अन्वीसाठी, तिचे राहिलेलेच होते आणि तिचं स्कूलचं पण थोडंफार सामान घ्यायचं. सो या शॉपमध्ये जनरली सगळ्याच गोष्टी मिळून जातात. लहान मुलांच्या रिलेटेड जेवढं पण काही सामान आहे, जेवढं पण काही वस्तू गरजेच्या असतात, त्या सगळ्या ऑलमोस्ट मिळतात. इथं तुम्ही बघू शकत असाल, बॅग, स्कूल बॅग वगैरे किंवा टिफिन, वॉटर बॅग सगळं सगळं अवेलेबल असतं. सो म्हटलं एकाच ठिकाणी जाऊ, जेणेकरून दोन तिन्ही कामं ॲट अ टाईम होऊन जाणार. आणि इथं बघतो आम्ही आता वॉटर बॅग अन्वीसाठी. अशा पद्धतीची वॉटर बॅग घेतली जेणेकरून क्लीन करता येईल इझिली. जेवढे पण आता ते डॉल वगैरे लावलेले जे दिसत आहेत वॉटर बॅगला, ते काय होतं ना, ते दिसायला जरी छान दिसतात पण क्लिनिंगनंतर किंवा काही दिवसानंतर ते खूप खराब होऊन जातात आणि व्यवस्थित क्लीनसुद्धा करता येत नाही. जेवढी एखादी गोष्ट प्लेन असेल किंवा कमी डिझाईनची असेल तर ती खूप इझिली क्लीन करता येतं. सो इथं वॉटर बॅग बघत आहोत आम्ही आणि एक दोन वस्तू घेतल्या ज्या तिच्या आता स्कूल सुरू झाल्यानंतर कामात येईल. टिफिन, जसं टिफिन झालं, एक छोटंसं टिफिन घेतलं होतं आणि एक वॉटर बॉटल घेतली होती. बॅग तर ऑलरेडी तिच्याकडे दोन आहेत, सध्या बॅग नाही घेतली आम्ही, जसं गरज वाटेल समोर तसं, कारण अजूनही तिला काय द्यायचं काय नाही अजून काही फिक्स नाही आहे.